पुन्हा एकदा न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे.
आजच सकाळी ही बातमी ऐकली की सतीश भोसले यांना कोठडीत मारहाण झाली. आता ती एक्झॅक्टली काय झालंय त्याची चौकशी मी अजून केली नाही आहे, पण हे जे परत परत असे इन्सिडेन्सेस होत आहेत हे कुठेतरी थांबले पाहिजेत. आणि हे आपण जे म्हणतोय की कायद्याचे 3-13 वाजलेत, हे त्याचं दुसरं अजून एक उदाहरण आपल्याला होताना दिसतंय.
मंत्री जयकुमार गोरे जे ते असं म्हणाले ते माझ्यासोबत पण बीड सारखा प्रकार म्हणजे करण्याचा कट होता म्हणून असं म्हणतात.
नाही, त्यांच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. त्यांचे अनेक काळे कारनामे आतापर्यंत माझ्यापर्यंत आलेले आहेत आणि अशा व्यक्तीबद्दल मला आता काहीच बोलायचं नाही.
ताई, काल जे पुण्याला एका हॉस्पिटलमध्ये घटना घडली, 10 लाख रुपयांसाठी त्या महिलेचा जीव घेतला आणि विशेष म्हणजे त्या आमदाराच्या पीएची पत्नी होती.
मला ते ऐकून अतिशय दुःख झालं. कालच संध्याकाळी मी जालन्यात होते तेव्हा मला ही बातमी कळली आणि आता त्याच्यात मंगेशकर हॉस्पिटलनी सुद्धा चौकशी सुरू केली आहे. ते ऐकून थोडं बरं वाटतंय, पण जो जीव जायचा हो तो जीव गेला त्याचं दुःख होत आहे, पण आता तो काही परत येणार नाही. आता या चौकशा होत राहणार, पण या चौकशाच होतात, परत कारवाई त्याच्यावर काहीच होत नाही. आणि ज्यांचे प्राण जायचे होते ते तर गेले, आता त्यातनं साध्य काय होणार आहे त्या चौकशीतनं? वाईट वाटतंय सगळं बघून की जीव महत्वाचा नाहीये, पैसा जास्त महत्वाचा आहे.
मॅडम, जयकुमार गोरे जे म्हणाले ते सहानुभूतीसाठी म्हणाले असतील असं तुम्हाला वाटतं की खरोखर त्यांच्यासोबत असं घडलं असतं?
नाही, जयकुमार गोरेंबद्दल मला काहीच बोलायचं नाही.